shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी आज कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून पक्षाला उमेदवारी मिळावी यासाठी भगवा सैलाब रॅली काढली. ही रॅली खरी कॉर्नर येथील शहर कार्यालयापासून ते श्री अंबाबाई मंदिरापर्यंत काढण्यात आली. दरम्यान माध्यमांशी संवाद साधताना shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले म्हणाले की, तोंडावर आलेल्या विधानसभा लढतीमध्ये महाविकास आघाडीला केवळ शिवसेनेचा उपयोग होऊ नये. आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना न्याय मिळावा, राज्यातील विकास कामे पूर्ण व्हावीत, जनतेला न्याय मिळावा व udhavthakre पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या सिंहासनावर विराजमान व्हावेत असं साकडं आपण आई अंबाबाईला घातलं असल्याचं ते म्हणाले.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेला गृहीत धरून राजकारण होत होते. ते राजकारण थांबावं, शिवसेनेला न्याय मिळावा. कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेचे 6 विधानसभा सदस्य होते, 2 खासदार होते. एक गद्दार खासदार आम्ही घरी बसवलेला आहे आणि 6 आमदारांना पाडताना शिवसेनेचं बोट धरून बीजेपीनं एंट्री केली होती महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून देखील शिवसेनेचा फक्त उपयोग होऊ नये यासाठी आमचा रोड शो आई अंबाबाई देवी साकडे होतं. या साकड्यातून आम्हाला एक सिद्ध करायचं आहे या रोड शोमधून की आमच्या पक्षप्रमुखांना न्याय मिळू दे, महाराष्ट्र राज्यातील जी विकास कामं रखडलेली आहेत ती विकास कामं पूर्ण करण्यासाठी, जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा त्या सिंहासनावर विराजमान झाले पाहिजेत यासाठी हे साकडं होतं. आणि कोल्हापूर शहरातलं उत्तर matdarsangh हा शिवसेनेलाच मिळो, शिवसेनेचा उमेदवार कोण आहे यासाठी नव्हे, पण ही शिवसेनेची ताकद हजारो महिला आणि हजारो शिवसैनिक आज रस्त्यावर उतरलेले आहेत.
यावेळी shivsena पदाधिकारी, महिला व युवती मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.